हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा दिवस इतका काही खास नाही आहे माझा, because of माझ्या पिऊची तब्येत थोडी डाऊन झालेली आहे. तिला बरं नाही आहे, कफ सर्दी खूप झालेलं आहे खूप. म्हणजे तुमच्याकडे काही उपाय असेल ना कफसाठी घरगुती, तर नक्की सांगा. मी डॉक्टरांना दाखवलेलं आहे, पण कसं असतं लहान मुलांचं, म्हणजे आपण सहन करून घेतो पण ते करत नाही. खूप जास्त चिडचिड करताय, खूप म्हणजे खूपच प्रमाणाच्या बाहेर. तर म्हणजे कंटिन्यू चिडचिड चिडचिड रडरड सतत चालू आहे कालपासून आणि कळालंच नाही, अचानकच इतकं होऊन गेलं. आणि तिला म्हणजे ताप पण आणि वगैरे वगैरे खूप, म्हणजे ताप, सर्दी, खोकला, कफ असं सर्वच काही झालं आहे. पण करते हळूहळू, म्हणजे औषध दिलं की तिला बरं वाटलं. ती इतकी छान खेळते कधी कधी आणि मस्त बोलते वगैरे, हे करते कर, पण मग जर थोडं पण अजून थोडं ताप वाटायला लागला किंवा मग तिची आतूनच चिडचिड होते आणि खूप असं मग आपलं पण मन नाही लागत आणि तिच्याकडे बघितलं की आपल्याला पण वाईट वाटतं. त्याच्यामुळे व्हिडिओ करायला पण मन नाही होते आणि म्हटलं चला करू शेअर तुमच्यासोबत. आणि मला काहीतरी असेल तुमच्याकडे काही घरगुती टिप्स तर नक्की द्या कफसाठी. तिला कफ खूप दाटला आहे छातीमध्ये. डॉक्टर म्हटलं वाफ द्या, कंटिन्यू वाफ देणं पण चालू आहे. पण चला होईल, तीन दिवस असतं थोडं जास्त, बघूया आता लवकर बरी व्हायला हवं, कारण की मग आपला पण दिवस त्याच्यातच जातो आणि आपलं पण मन नाही लागत मग.
आणि मग माझं सगळं काही हळूहळू आवरून झालेलं होतं. म्हणजे मला जास्तीत जास्त वेळ पिऊसोबत घालवायचा आहे, कारण की तिला बरं नसल्यामुळे. आणि मग मी इकडे भाजी पोळी सर्व म्हणजे जसा वेळ मिळेल मी तसं करत होती कामं, कारण की जास्तीत जास्त प्रायोरिटी म्हटलं तिला बरं नसल्यामुळे ती चिडचिड फार करते आणि मग तिच्याजवळच वेळ घालवते मी. तिला जितकं बरं वाटेल, लवकर बरी होईल. आणि बघा असा पसारा करून ठेवलेला होता तिने पूर्ण. मग म्हटलं चला आवरून घेऊया. आणि तिला यावेळेस म्हणजे असं बरं नसल्यामुळे तिला काही बोलता पण येत नाही की पिऊ हे नको करू किंवा ते नको करू. मग म्हटलं जाऊ द्या. आणि असं असतं आपण काहीतरी प्लॅन करायचा आणि या मुलांचं काहीतरी मध्येच वेगळंच होऊन बसतं. मग म्हटलं आपण काहीतरी कुठेतरी फिरायला जाऊ. आम्ही कार घेतल्यापासून काही जास्त लांब कुठं गेलोच नाही. म्हटलं जाऊया, आता पाऊस पण बंद आहे, पण पिऊचं मध्येच कफ, सर्दी, खोकला, ताप वगैरे असं वाढलं की मग कुठे जायचं म्हणजे नकोच म्हटलं आता कुठे जाणं, कारण की सध्या तरी अवॉइडच करूया, दिवाळीनंतर बघूया म्हटलं कुठे लांबचा प्लॅन करूया म्हटलं. मग इथं आवरून घेत होती आणि तिला थोडं खाली म्हणजे तिला बरं वाटावं म्हणून मी खालच्या ताई म्हणत होत्या तिला पाठवा म्हणून, मग ती गेली खाली. म्हटलं चला तोवर आवरून घेऊया. आणि कसं असतं, आपले मुलं आजारी पडले किंवा काही त्यांना असं बरं नसलं की आपल्याला बिलकुल करमत नाही किंवा घरात म्हणजे असं लक्ष नाही लागत, मन नाही लागत.
आणि म्हणजे खूप वाईट पण वाटतं, असं वाटतं मग त्यांच्याऐवजी आपल्याला दुखणं आलं किंवा बरं नसलं तर आपण सहन करून घेतो किंवा आपल्याला आपण ॲडजस्ट करतो, चिडचिड वगैरे आपली होते पण आपण ॲडजस्ट करूनच घेतो. पण लहान मुलांकडनं सहन होत नाही. आणि आता दवाखान्यात हॉस्पिटलला गेली तर इतकी गर्दी तिथे, इतके लहान लहान मुलं, इतकी चिडचिड, रडरड, म्हणजे मुलं मोठे करणं पण सोपी गोष्ट नाही आहे गाईज. आणि खरंच जे जे लहान मुलं ज्यांच्याकडे असतील ते तरी नक्कीच रिलेट करतील की किती ते त्रास देतात आणि किती गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं. खरंच मुलं लहानाचे मोठं करणं हेच खूप मोठी गोष्ट. नंतर तर ते काय ते त्यांचे त्यांचे समजदार होऊन जातात, ते त्यांचे त्यांचे शाळेत जाणं करणं, अभ्यास हे ते सगळ्या गोष्टी, आणि त्यांना कळतं काय गुड, काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे. त्याच्यामुळे आपल्याला इतकं काही सांगायची गरज पडतच नाही. आणि हो, तुमची पण मुलांची खूप काळजी घ्या गाईज, खूप म्हणजे खूपच काळजी घ्या, कारण की बाहेर इतकं इतके हॉस्पिटल पॅक आहेत की बघू बघितलं जात नाही अक्षरशः इतकं. मी त्या दिवशी पिऊला घेऊन गेली आणि आजचा हा व्हिडिओ दोन तीन क्लिप्स मिळून आहे, कारण की माझ्याकडनं म्हणजे व्हिडिओ पण होत नव्हता, त्याच्यामध्येच वेळ घालवत होती. आणि मी इतक्या हौशीने तिच्यासाठी ग गुलाबाई वगैरे मांडली, म्हटलं ही मज्जा करेल, पण काय तिला तिलाच बरं नसल्यामुळे तिचं काही मन नाही लागत कशामध्ये. मग म्हटलं जाऊ दे, जसं शूट होईल माझ्याकडनं तसं मी थोड्या थोड्या क्लिप्स घेत होती दोन तीन दिवसाच्या. आणि असं अचानकच झालं, नाही तर मी इतकं होऊ देत नाही, नाही तर त्याच्या आधीच मी डॉक्टरांना दाखवून देते. पण मग ह्यावेळेस कळालंच नाही, अचानकच कप झाला आणि मग म्हटलं नको वेळ घालवायला, मी त्याच दिवशी लगेच जाऊन दाखवून आणले. आणि सगळ्यात मोठा टास्क म्हणजे औषध देणं. आणि बघा इतकं भरभरून अजून दोन ड्रॉप्स बाजूला होते, हे तर इतकेच बघितले तुम्ही. आणि हे औषध म्हणजे पकडून पकडून आणावं लागतं तिला आणि द्यावं लागतं. बघा तब्येत पण इतकी डाऊन झाली तिची खूप, तोंड पण उतरून गेलं. आणि औषध घ्यायला इतका त्रास देते. आणि औषध घेतल्यानंतर मस्त अशी छान निवांत झोपली ती. आणि झोपून उठल्या बघा तिचं पण. आणि हो, मला डॉक्टरांनी एक सांगितलं होतं की ते लवंग तव्यावर चांगली भाजून घ्यायची, त्याची तिला बारीक कुटून पेस्ट बनवायची आणि मधाचा एक चमचा मध्ये ते चांगलं मिक्स करून ते चाटत राहायचं. हे मी सकाळपासून करत होती, मग आता संपलेलं होतं, थोडंसं बाकी होतं, तिला आवडत पण होतं ते. बघा इतकी चिडचिडी होऊन गेली ती नाकामुळे पण आणि खूप जास्त. आणि आपलं काहीतरी वेगळं असतं, मुलांचं काहीतरी वेगळंच चाललं असतं. आणि आम्ही हो त्याच्यामध्ये तिला आम्ही लग्नाची म्हणजे आमच्या लग्नाची कॅसेट लावलेली होती, तिला ती बघायची होती. म्हणजे ती बघत होती दोन दिवसापासून कंटिन्यू चालू होती. त्याच्यामुळे तिला असं वाटायचं मम्मी टी व्हीमध्ये दिसते, तर ती कंटिन्यू मम्मा मम्मा तो रिमोट घ्यायची आणि टी व्हीमध्ये कॅसेट लाव असं मला सांगत होती. पण म्हटलं अगं किती लावते, बोर झाला आता, सारखं सारखं तेच तेच किती बघायचं.
कोणाचं आहे ते?
आणि बाबा आदल्या दिवशी इतकी छान खेळत होती, म्हणजे मला वाटलंच नव्हतं ही पोरगी असं सेकंड डेला आजारी पडेल.
इरेजर आहे रे बेटा. आण बघू ते. घेत नाही.
इतकी मस्ती करत होती, इतकी खेळत होती छान, आणि अचानकच असं काही होऊन जातं. चला असो, तुम्ही पण काळजी घ्या, मुलांची पण घ्या, सगळ्यांची घ्या, कारण की घरात एक जण पण आजारी असलं की मन नाही लागत आणि खूप न इकडे अवनीश मला काहीतरी गोष्ट सांगत होता म्हणून माझं तिकडे पण लक्ष चालू होतं. आणि इकडे पिऊचा व्हिडिओ पण करत होती, छान टोपली डोक्यावर घेऊन मस्त डान्स करत होती. म्हटलं चला घेऊया थोडं तुमच्यासोबत पण शेअर करते. आणि हो, काही ना काही चालूच असतं. चला म्हणजे कसं मुलं लहान असले तर या गोष्टींना सामोरं जावंच लागतं आणि तरी पण घेऊया समजून. चाललंय, डॉक्टरांनी वाफ वगैरे द्यायला सांगितली आहे. आज मस्त हेअर वॉश करून घेतला होता. आणि पिऊ बघा तिचा चेहरा किती उतरला आहे. मी तिला एंटरटेन करत होती, थोडी हसवण्याचा प्रयत्न, पण तिला कसं ते बघा तिचा चेहरा किती म्हणजे मला आताच बघितल्यावरच कसं तरी वाटतंय. मग काय नाही ते खेळले. मग नंतर आम्ही वाफ द्यायला गेलो, जवळच्या क्लिनिकमध्येच जातो आहे आणि रोज दोघं वेळ वाफ द्यायला सांगितली होती डॉक्टरांनी, म्हणजे आमचे जे तिचे जे बालरोगतज्ञ आहेत त्यांनी. मग इतक्या लांब जायला काही परवडत नाही म्हणून म्हटलं मग घराजवळच्या डॉक्टरांकडे जाऊन वाफ देऊन आणते मी. आणि मग तिथून आल्यावर मस्त खेळत होती ताई खाली पार्किंगमध्येच. चला फ्रेंड्स, आवडल्या चॅनल व्हिडिओ आवडल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.